नुकतेच भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये नॅक कमिटीची भेट झाली. यामध्ये त्यांनी महाविद्यालयाच्या सर्वांगीण बाबींची पाहणी करण्यात आली होती. याचा रिपोर्ट नुकताच प्राप्त झाला असून महाविद्यालयास 2023 ते 2028 करता बी मानांकन मिळाले आहे. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर डेव्हिड पीटर, कर्नाटक मंडिकेरी येथील डॉक्टर श्रीमती पार्वती अप्पय्या यांच्या समितीने महाविद्यालयाची सखोल पाहणी करून नॅक बेंगलोर यांनी पाहणी रिपोर्ट पाठवला होता. त्या रिपोर्टनुसार बाबासाहेब चितळे महाविद्यालयास बी मानांकन दिनांक 29/12/2023 ते 28/12/2028 पर्यंत प्राप्त झाले आहे. सन 19 व 20चा महापूर, 20-21चा कोविड आणि पुन्हा 21चा महापूर या मोठ्या संकटातून तरून जाऊन महाविद्यालयाने भिलवडी शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष विश्वासजी चितळे, उपाध्यक्ष बाळासाहेब चोपडे, संस्थेचे सचिव मानसिंग हाके, गिरीश चितळे, सर्व संस्थेचे संचालक, विश्वस्त, सभासद, ग्रामस्थ, आजी माजी विद्यार्थी या सर्वांच्या बहुमोल सहकार्याने, मार्गदर्शनाने आणि मदतीने आलेल्या अनेक संकटांना तोंड देऊन बी मानांकन मिळवण्यात यश आले आहे. याविषयी बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे म्हणाले की, संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे, उपाध्यक्ष बाळासाहेब चोपडे, सचिव मानसिंग हाके, सर्व संचालक व विश्वस्त यांनी बहुमोल मदत केले. गिरीश चितळे यांनी सचिवांसह संपूर्ण संचालक मंडळाने संपूर्ण डिसेंबर 2023 हा महिना महाविद्यालयास अपेक्षित असणाऱ्या सुधारणा करून घेण्यासाठी आपला बहुमूल्य वेळ खर्च केला. गिरीश चितळे यांनी केवळ कामावरती लक्ष केंद्रित केले असे नाही, तर सर्वच कामांमध्ये हिरिरीने भाग घेतला. त्यामुळे आम्हा सेवकांचे देखील कामावरचे लक्ष आपोआप केंद्रित झाले. Doctor Suhas Joshi, Kelkar sir, Sanjay Kadam, doctor RD Patil या सर्वांनी नॅकसाठी अत्यंत भरघोस मदत केली. संस्थेच्या मोठ्या पाठिंब्यामुळे हे यश प्राप्त झाले आहे. यापुढे महाविद्यालयास यापेक्षा चांगले मानांकन मिळवण्यासाठी प्रयत्न करू. तसेच नॅकसाठी ज्यांनी मदत केली त्यामध्ये चितळे डेअरीचे व्यवस्थापक शशी कुलकर्णी, गजानन माने, सलीम इनामदार, निलेश जोशी, राहुल मेहंदळे, शरद कुलकर्णी, चितळे डेअरीतील सर्व संगणक व झेरॉक्स विभाग यांनी नॅकच्या पूर्ततेसाठी केलेली मदत अवर्णनीय आहे असे सांगून प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी या सर्वांचे महाविद्यालयाच्या वतीने पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानले आहेत.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.